प्रभाग क्रमांक सोळामध्ये तीन कोटी वीस लाखांच्या विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण महाराष्ट्राचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याचं आयोजन युवा सेना जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांनी केले होते. सकाळी सात रस्ता विश्रामगृह येथून भव्य बाईक रॅलीनंतर जयशंकर तालीम, मोदीखाना समाज मंदिर, जांबनुनी मंदिर, न्यू जगजीवनराम झोपडपट्टीतील शौचालय दुरुस्ती, पोस्टल कॉलनीतील खेळणी, विविध सोसायट्यांचे सीसीटीव्ही, कॉन्क्रीट रस्ते, ओपन जिम, पेव्हिंग ब्लॉक आदी विकास प्रकल्पांचं भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. मंत्री गोगावले म्हणाले, प्रियदर्शन साठे हा काम करणारा कार्यकर्ता असून निधीचा योग्य वापर केला आहे. महायुतीला अशा कार्यकर्त्यांची गरज आहे. या कार्यक्रमाला प्राध्यापक ज्योती वाघमारे, जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भव्य सोहळ्यामुळे प्रभाग क्रमांक सोळामध्ये विकासाची नवी वाटचाल सुरू झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली.